धंगेकरांना सांगितले आहे, महायुतीत दंगा नको. मी बोललो आहे, कायद्याचे राज्य आहे, कुणाचीही दयामया केली जाणार नाही. पुणे शहरात शांतता निर्माण करण्यासाठी वाटेल ते प्रयत्न करू. गुन्हेगाराला क्षमा नाही, तो कोणीही असू द्या, त्याला शिक्षा मिळणारच. जनतेमध्ये विश्वास निर्माण करून मुलीबाळांना, जनतेला निर्भय जीवन जगता यावे यासाठी मी पुणे पोलीस कमिशनरांशी बोललो आहे. गुन्हेगार कितीही मोठा असू द्या, त्याला पाठीशी घालणार नाही, असे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ठणकावून सांगितलंय.
त्यांना काही तुम्ही समज दिली का? कारण देवेंद्र फडणवीस म्हणाले होते की त्यांच्या बॉसला त्यांची कंप्लेंट करू.
मित्रपक्ष आहेत असं विसर
धंगेकरांशी माझं बोलणं झालेलं आहे. धंगेकरांना मी सांगितलेलं आहे की महायुतीमध्ये दंगा नको.
नाही, परंतु ते जे करतायत ते योग्यच करतायत, कारण पुण्यातल्या गुन्हेगारीविषयी ते बोलतात.
त्यांनी जे सांगितलं की पुण्यामध्ये कायदा सुव्यवस्था अबाधित राहिली पाहिजे, सर्वसामान्य गोरगरीब जनतेला कुठलाही त्रास होता कामा नये, पुण्यामध्ये मुली बाळी नागरिक निर्भयपणे त्यांना फिरता आलं पाहिजे, कायदा सुव्यवस्था राखली गेली पाहिजे. आणि म्हणून मी एवढंच सांगतो की गुन्हेगाराला क्षमा नाही. गुन्हेगार कोणी असू द्या, त्याला पाठीशी घातलं जाणार नाही. आणि पुणेकर जनतेला ज्या अपेक्षा आहे, या ठिकाणी गुन्हेगारी मुक्त पुणे याप्रमाणे धंगेकरांचं देखील म्हणणं होतं. आणि म्हणून शेवटी आम्ही सरकार म्हणून कायदा सुव्यवस्थेचं रक्षण करणं ही आमची जबाबदारी आहे. सर्वसामान्य नागरिकाला कुठलाही भय वाटता कामा नये, भीती वाटता कामा नये, अशा प्रकारची अपेक्षा त्यांची आहे. म्हणून या ठिकाणी पोलीस आयुक्तांशी देखील माझी चर्चा झालेली आहे. कुठल्याही गुन्हेगाराला पाठीशी घातलं जाणार नाही, कुठल्याही गुन्हेगाराला माफ केलं जाणार नाही.
भाई, योगेश जे आलेत अमितेश कुमार, ते कुठेतरी कमी पडतात असं वाटतं का? आल्यानंतर त्यांनी एकदम डॅशिंग मध्ये या सगळ्या गुंडांची परेड काढली, मात्र आता कुठेतरी फेल ठरत आहेत.
बिलकुल, यामध्ये कायदा सुव्यवस्था राखण्याचं काम पोलीस करतायत. मुख्यमंत्र्यांकडे गृह खाता आहे आणि गृह विभाग पूर्णपणे सक्षमपणे या ठिकाणी जे गुंडागर्दी करतील, जे इथे बळाचा वापर करतील, लोकांना भयभीत करण्याचं काम करतील, त्यांच्यावर कडक कारवाई केली जाईल. कुणालाही सोडलं जाणार नाही.
अशाच नवनवीन बातम्या व घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. top news Pune. जाहिराती व बातम्या देण्यासाठी संपर्क मुख्य संपादक कैलास गायकवाड.